या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर शहरातील कन्ना चौक बाकळे शेजारी या गर्दीच्या आणि व्यापारी दृष्ट्या महत्वाच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या गोविंद मेडिसिन मॉल या नूतन आणि अत्याधुनिक फर्मचं भव्य उद्घाटन शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. उद्घाटन सोहळ्याला विविध राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची प्रतिष्ठित उपस्थिती लाभली. प्रमुख अतिथी म्हणून माननीय नामदार श्री अण्णा बनसोडे, उपाध्यक्ष, विधानसभा, महाराष्ट्र राज्य यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं. त्यांच्यासोबतच माननीय आमदार श्री विजयकुमार मालक देशमुख, माननीय संतोषभाऊ पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हाध्यक्ष माननीय श्री अमोल बापू शिंदे, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख माननीय बाळासाहेब वाघमारे, जीएम ग्रुपचे संस्थापक माननीय सुलेमान चामकुरा, सुप्रसिद्ध समाजसेवक हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील शेवाळे, तसेच गोविंद ग्रुपचे संस्थापक सुनील श्रीमंत उगाडे यांच्यासह दशरथ कसबे व आनंद चंदन शिवे आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते गोविंद मेडिसिन मॉलचे औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. नव्याने सुरू झालेला हा मेडिसिन मॉल सोलापूरकरांसाठी अत्याधुनिक सुविधा, गुणवत्तापूर्ण औषधं आणि सर्व औषधांची उपलब्धता एकाच ठिकाणी मिळण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा उपक्रम मानला जातोय. कार्यक्रमाचं नियोजन आणि यशस्वी पार पाडण्यासाठी संतोष काशीनाथ गारमपल्ली, रमेश बाबूराव कोरसेगाव, विजय दिगंबर इगवे, अजय इगवे, पोपट सरवळे, साहिल उगाडे आणि सचिन श्रीखंडे यासह अनेक स्वयंसेवकांनी मोलाचं सहकार्य व परिश्रम घेतला. उद्घाटनानंतर सर्व मान्यवरांनी फर्मची सविस्तर पाहणी केली. दुकानात उपलब्ध सुविधा, औषधांची व्यवस्था, ग्राहकांसाठी केलेल्या सोयी याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वांनी गोविंद मेडिसिन मॉलच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि सोलापूर शहरातील आरोग्य सेवेत हा मॉल नक्कीच मोलाची भर घालेल असं माननीय विजयकुमार देशमुख मालक यांनी विश्वास व्यक्त केला.
गोविंद मेडिसिन मॉल आज सोलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी या मॉलचे उद्घाटन झालेले आहे. आज आपल्या या कन्ना चौक परिसरामध्ये गेल्या तीन महिन्यापासून, तीन चार महिन्यापासून या मॉलचं उद्घाटन झालं आणि या माल माल या मॉलच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यावर आज आपल्या विधानसभेचे उपसभापती माननीय आदरणीय अण्- बनसोडे अण्णांच्या हस्ते आजचं या मॉलचं उद्घाटन झालं. आपल्याला माहिती आहे, आपल्याला या सध्याला जसं अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज आहे, तसं आपल्याला माणसाच्या स्वतःच्या प्रकृतीची आणि स्वतःला सातत्यानं ज्या हवामानमध्ये बदल आहे किंवा आपल्या वातावरणामध्ये बदल होत असतो आणि नवीन नवीन रोग, ज्याप्रमाणे करोनापासून ज्याप्रमाणे नवीन नवीन रोगाचा प्रादुर्भाव होत आहे, त्याला कुठेतरी आपल्या या राज्य शासन व केंद्र शासनाच्या मार्फत नवीन नवीन योजना आणून.
प्रत्येक माणसाला आरोग्याच्या संदर्भात त्याची काळजी घेण्यासाठी अनेक योजना आणल्या. त्या योजना त्या योजनेगत लोक तपासायलाही सुरुवात केलं. त्यांना त्यांना त्याचं कुठलंही रोग असलं तरी त्याला शासनाकडनं त्याची मदत मिळत असल्यामुळं आणि त्या मदतीला आज औषधाच्या दुकानाची फार मोठी गरज आहे आणि ती गरज ओळखून आज गोविंद मॉलची आज या सोलापूर कर्नाटक चौकातून चालू झालेलं आहे. मी आत्ताच त्यांच्या मालकांना विचारलं की ह्या चौकातून का चालू झालं, की बाबा इथं हॉस्पिटल कमी असतानाही ते म्हणले की इथं सगळे कामगार वर्ग आहे, कष्टकरी लोक जास्त आहेत, त्यांना आपल्या घराजवळ औषध मिळावं ह्यासाठी आणि कमी दरामध्ये आणि कन्सेशन दरामध्ये आप त्या लोकांना मिळण्यासाठी, त्या लोकांच्या सेवेसाठी हे हा दुकान चालू केलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.